कोण देता याला पैसे? हा एकनाथ शिंदेचा माणूस आहे. लाज वाटली पाहिजे एकनाथ शिंदेला. नगर विकास रचना हा जो काही मंत्रालय ते एकनाथ शिंदेकडे आहे. हे संजय शिरसाटच्या अंडरमध्ये काम चालू आहे. संजय शिरसाटला आमच्या मतात चालले, आता आमचे घर चालले तर बघायला येणार. आज इथून मोजून 50 पावलावर संजय शिरसाट राहतोय. भागले का प्रश्न आहे ते? अरे आई माझी मागापासून डोळे बघतोय, पटकन डोळ्यातून पाणी येईल अशी अवस्था झाली. आता तुम्ही ढसा ढसा रडताना अशी अवस्था झाली. अरे हो आलाय, भाषण देतोय, धीर देतोय, पण खरंच आमच्या घर वाचतील काही भीती यांच्या मनात बसते. हे आमचं घर जे आम्ही कष्टातून निर्माण केलं, कुणी कर्ज काढले असतील, कुणी घाम गाळला असेल, कुणी मोलमजुरी केली असेल, कुणी भांडे घातले असतील, त्या बळावर आम्ही हे घर उभा केले. हे पाडायला निघाला आणि या सगळ्या श्रीमंतांचं वाचवायला निघाला. अरे त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही लढायला तयार आहे. एकही रस्ता करू नको, इथल्या रस्त्याची गरजच नाही. आणि या ठिकाणी आहे तसं सगळं चांगलं आहे. त्यांचं पाडू नका, आमचं पाडू नका. कोणतं ट्रॅफिक होतंय का इथे? कशाला रे बाबा?
त्याचा मुलगा येतो ना त्याला अडचण.
कुणाचा मुलगा?